भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे गट्टा मतदार हे बौद्ध व मुस्लिम समाजाचे मतदार आहे असा अनेक वर्षापासून राजकारणात पायंडा पडला आहे. पण नुकतीच पार पडलेल्या Amravati लोकसभा मतदारसंघ निवडणूकरिता ज्या गावात एकही मुस्लिम व बौद्ध मतदार नाही त्या गावात सुद्धा मोठ्या प्रमाणावर पंजा चालला हक्काचा माणूस असलेले आमदार बळवंत वानखडे यांना पसंती म्हणून पंजा सुसाट चालला असल्याची माहिती राजकीय व्यक्तीने दिली आहे. Daryapur तालुक्यातील रामगड या गावात गणेश लाजूरकर तालुका प्रमुख शिवसहकार सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्या पुढाकाराने बौद्ध व मुस्लिम मतदार नसताना सुद्धा पंजा क्रमांक एक वर चालला असल्याचे दिसून आले आहे. या गावामध्ये पारधी पाटील कोळी यातील समाजाद्वारे रामगड वसलेला आहे. गाव अतिशय सुंदर असून या गावातील शेतकरी पुत्र विजय लाजूरकर यांना आदर्श शेतकरी म्हणून शासनाने पुरस्कार सुद्धा दिलेला आहे व या गावाचे नाव वेगवेगळ्या चांगल्या कारणाने प्रसिद्ध असून गुण्या गोविंदाने सर्वजण नांदताना दिसत आहे. तरीही या गावात पंजा म्हणजेच बळवंत वानखडे एक नंबरवर राहणे किंवा त्यांना मतदान होणे ही बाब सुद्धा अभिनंदन असल्याने महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी गणेश लाजूरकरांचे अभिनंदन केले आहे. विदर्भ न्यूजकरिता ज्येष्ठ प्रतिनिधी गजानन देशमुख यांचा हा वृत्तांत.